अकोट शहरातील पोलीस ऍक्टिव्ह मोडवर. अकोट शहरातील तणाव पाहता IPS Akot SDPO Anmol Mittal साहेब हे शहरातील शांतता राखण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत, जे शहरातील शांततेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. रात्रीचा अंधार असो किंवा दिवसाचा उजेड, त्यात IPS Anmol Mittal हे समाजात शांतता राखण्यासाठी कठोर परिश्रम घेत आहेत. पोलिसांच्या परिश्रमामुळेच समाजात शांतता नांदते हे शहरातील लोकांना समजू लागलंय. शहरातील शांतता राखण्यासाठी किती परिश्रम करावे लागतात हे काही व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. सूर्या मराठी न्यूजसाठी जफर खान, अकोट, अकोला.
पोलीस स्टेशन अकोट शहरतर्फे अकोट शहरामध्ये पोलिसांचे पथसंचलन घेण्यात आलेले आहे. मुळात काही 3-4 दिवसाआधी आपल्या अकोट शहर परिसरामध्ये ज्या समाजकंटकांकडून एक दुर्दैवी घटना झालेली होती व पोलीस त्याबाबत प्रशासकीय कायदेशीर कार्यवाही करत आहेत, परंतु गावात पूर्णपणे शांतता असून पोलिसांनी आज गावात शांतीचा संदेश, त्याचप्रमाणे पोलीस सतर्क आहे, त्या अनुषंगाने संपूर्ण परिसरामध्ये आज पथसंचलन घेण्यात आलेले आहे. सर्व गाव अकोट शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही अफवांवर, त्याचप्रमाणे कुठल्याही सोशल मीडियावर आक्षेपार्ह मेसेज किंवा व्हिडिओज व्हायरल करू नये, जेणेकरून त्यात कायद्याचे उल्लंघन झाले तर पोलीस त्यात कठोरातली कठोर कार्यवाही करणार आहे. शहरात संपूर्णपणे शांतता आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.